मित्रांनो, उगाच शरदचंद्र पवार साहेब यांना महाराष्ट्राच्या राजकारणातील भीष्म पितामह असं संबोधलं जात नाही. त्याचं कारण हे तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा जेव्हा पवार साहेबांना असं वाटतं की मी मीडियापासून वेगळा झालो आहे किंवा मी आता फोकसमध्ये नाही आहे, तेव्हा पवार साहेब असं काही करतात की त्यांचा सगळा मीडियाचा फोकस असेल, सगळा राजकारणाचा फोकस असेल, तो पवार साहेबांवरती येतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, पवार साहेबांनी uddhav thakre, जनाब uddhav thakre साहेबांच्या हातामध्ये नारळ कसं दिलंय याच्याबद्दल आज बोलणार आहोत. पण व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचं एक कमेंट असेल किंवा एक लाईक असेल ते माझ्या चॅनलची रीच वाढण्यासाठी मदत करते आणि मला पण मोटिवेशन मिळतं. चला तर व्हिडिओकडे वळू. मित्रांनो, आज उद्धव ठाकरेंची गत काय झाली आहे? तिकडे भारत पाकिस्तानचं युद्ध झालं, सगळ्या गोष्टी होत आहेत, पण uddhav thakre साहेब लंडनला थंड हवेच्या ठिकाणी मजा करण्यामध्ये बिझी आहेत. म्हणजे याचाच अर्थ असा की जो नेता जमिनीपासून दूर जातो, ज्याचे जमिनीवरती पाय नसतात, त्याची उभाटा होते, हे म्हणण्याला वाव आहे. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांनी रात्रंदिवस मेहनत करून, रात्रंदिवस घाम गाळून जो पक्षाची स्थापना केली, जो पक्ष मोठा केला, जो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचवला किंवा रुजवण्याचं काम केलं, त्यालाच उबाठा म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव uddhav thakre साहेबांनी कशा प्रकारे देश धडीला लावलं हे आपल्यासमोर आहे. मित्रांनो, shivsena हे आवाज ऐकल्याबरोबर अंगामध्ये शहारे उभे राहायचे. आज त्याच उद्धव ठाकरेंचं नाव घेतल्यानंतर आपल्याला काही गोष्टी प्रामुख्याने लक्षात येतात. ते म्हणजे जनाब uddhav thakre, ते म्हणजे सेक्युलर झालेले uddhav thakre, ते म्हणजे ते म्हणतात ना शेंडी जानव्याचं हिंदुत्व, हे हिंदुत्व, ते हिंदुत्व, गाईवर काय गाईवर काय बोलता, महागाईवर बोला, टोमना सम्राट, औरंगजेब, पछेड्या, मर्दाची औलाद, ह्या सगळ्या गोष्टींमुळे uddhav thakre हे आपल्या लक्षात राहतात. पण त्याच्या व्यतिरिक्त काय आहे, 2.5 वर्ष घरात बसून राहणारा मुख्यमंत्री, 2.5 वर्षात 2.5 दिवस पण मंत्रालयात न जाणारा मुख्यमंत्री, 17,000 लोकांनी वोट करून पूर्ण भारतामध्ये मुख्यमंत्री प्रसिद्ध, म्हणजे सगळ्यात त्याला म्हणतात ना फेमस मुख्यमंत्री, याची ख्याती उद्धव ठाकरेंना मिळाली. आता सगळ्या भारताचं सोडा, एखादा एरिया जाव जे त्यांच्या आवडीचे एरियात आहे, त्या एरियामध्ये त्यांना 17%, 17,000%, 17,000 पॉप्युलेशन मिळेल. तर पूर्ण भारताचे 140 करोड लोकांपैकी 17,000 लोकांनी उद्धव ठाकरे साहेबांना मत करून बेस्ट मुख्यमंत्री बनवलं. अजितदादा बोलले होते ना, तुम्हाला आठवत असेल. मित्रांनो, आता टॉपिकवरती येऊ की शरदचंद्र पवार साहेबांनी उद्धव ठाकरेंच्या हातात नारळ कसं दिलं. सगळ्यात आधी शरदचंद्र पवार साहेबांची राजनीती म्हणजे वर्तमान समजायचं असेल तर त्यांचा इतिहास आपल्याला समजावा लागेल. शरदचंद्र पवार साहेब हे सत्तेपासून कधीही दूर राहू शकत नाही. त्यांनी राहण्याचा प्रयत्न केला, त्यांनी विरोधी पक्ष नेता बनण्याचा प्रयत्न केला, त्यांनी विरोधी पक्ष नेता म्हणून चांगलं कामसुद्धा केलं. पण शरद पवार साहेब हे राजकारणाला ॲज अ करिअर म्हणून पाहतात आणि करिअरमध्ये तुम्हाला शिफ्ट करावं लागतं, एका कंपनीतून दुसऱ्या कंपनीत जावं लागतं. तसंच शरदचंद्र पवार साहेबांनी वेळोवेळी त्या तडजडी केल्या, त्यालाच म्हणतात आपण की कॉम्प्रोमाइज केलं, सेटलमेंट केलं आणि जिथे सत्ता तिथे शरदचंद्र पवार साहेब हे समीकरण महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणात त्यांनी घडवून आणलं. आता पवार साहेबांचं काय झालंय, पवार साहेबांसारखेच पवार साहेबांचे जे कार्यकर्ते, असंख्य कार्यकर्ते त्यांनी घडवले, हे पण खूप प्रोफेशनल आहेत.
ते सुद्धा सत्तेशिवाय राहू शकत नाही. आता पवार साहेबच हे सत्तेशिवाय राहू शकत नाही, तर शरदचंद्र पवार साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत ते सत्तेशिवाय कसं राहू शकतात? होय मित्रांनो, तर आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जेव्हा लोकसभा झाली, लोकसभेच्या निवडणुकामध्ये शरदचंद्र पवार साहेबांचा स्ट्राईक रेट हा 80% होता. म्हणजे जवळपास 10 पैकी 8 लोकसभा सीट्स त्यांनी निवडून आणल्या होत्या. सुप्रियाताई सुळे यांचा जो विजय झाला आणि सुनेत्राताई पवार यांचा जो पराभव झाला, सुनेत्रा वहिनींचा पराभव झाला, तो पराभव अजितदादा पवारांना लागणारा होता. पण मित्रांनो, काही पर्याय नव्हता, कारण की शरदचंद्र पवार साहेबांचं वलय आणि ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील नावाच्या व्यक्तीने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारचं जातीय द्वेष पसरवलं होतं, त्या जातीवादाचा परिणाम असा झाला की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आमचा मराठा समाज हा महाविकास आघाडीकडे वळला आणि महाविकास आघाडीकडे वळला. त्याच्यामुळे पारंपरिक जे महाविकास आघाडीचे वोट बँक ज्याला म्हणतो आपण, ती मुस्लिम वोट बँक आणि बाकी इतर असे मिळून एक डेडली कॉम्बिनेशन हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तयार झालं. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 32 जागा ह्या महाविकास आघाडीच्या निवडून आल्या. आता ह्या जागा निवडून आल्यानंतर विधानसभेमध्ये सुद्धा असाच एक चमत्कार होईल ही आशा महाविकास आघाडीच्या नेत्यांना लागलेली होती. मुख्यमंत्री पदाचे चेहरे दिवस रात्र समोर येत होते. बाळासाहेब थोरात असू, पृथ्वीराज चव्हाण असू किंवा अजून नाना पटोले साहेब असू किंवा ते बंटी पाटील ते कोल्हापूरचे ते असू, प्रत्येकजण स्वतःला मुख्यमंत्रीपदाचा कॅन्डिडेट समजत होतं. त्याच वेळेस शरदचंद्र पवार साहेब सुद्धा दबल्या पावाने सुप्रियाताई सुळे यांना महाराष्ट्राचा पहिला महिला मुख्यमंत्री कसा बनवता येईल याचा विचार करत होते. आणि पलीकडे विश्वासघात करून Devendra fadanvis आणि बीजेपीच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून 25 वर्षाची युती तोडून uddhav thakre सुद्धा मुख्यमंत्रीपदासाठी महाविकास आघाडीकडे गेले होते. त्यांना परत सुद्धा मुख्यमंत्री व्हायचं होतं, कारण की कार्यकर्ते विचारत होते, जर आपल्याला मंत्रीच बनायचं असतं तर मग बीजेपी सुद्धा आपल्याला मंत्रालय देत होती, तर मग आपण इकडे येऊन फायदा काय झाला? मित्रांनो, सगळे एवढे ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गेले की विधानसभेच्या निकालाकडे त्यांचं दुर्लक्ष झालं आणि त्यांना 3M Maratha मुस्लिम आणि जे बाकी कॉम्बिनेशन्स जमतात महाराष्ट्रामध्ये ते मराठा मुस्लिम यांच्या भरोश्यात त्यांना असं वाटलं की विजय होईल. पण ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील हे मुस्लिम धर्मगुरूंना भेटले आणि बाकीचे त्यांनी जे काही केमिस्ट्री बनवण्याचा प्रयत्न केला, त्यातून मराठा समाज हा परत सावरला गेला आणि त्याच्या लक्षात आलं की हे सगळं पॉलिटिक्ससाठी घडतंय, हे सगळं राजकारणाच्या दृष्टीतून घडतंय आणि मोठ्या प्रमाणावरती सगळ्या समाजांनी महायुतीकडे आपलं पारडं टाकलं, म्हणजे आपलं महायुतीच्या पारड्यामध्ये आपलं मत टाकलं आणि विधानसभेचे निकाल हे तुमच्या डोळ्यासमोर आहेत. आता महाराष्ट्र असेल किंवा देशाच्या राजकारणामध्ये असेल, येणाऱ्या 5 वर्षापर्यंत कुठलीही निवडणूक नाही. स्वतःला हमेशा भावी पंतप्रधान म्हणून घेणारे शरदचंद्र पवार साहेब सुद्धा आता पंतप्रधान बनण्याचे स्वप्न त्यांना विसरले असतील. हा, असं म्हणता येत नाही, ऑब्व्हियसली त्यांना स्वप्न आहेत ते, पण त्यांच्या आशा कमीत कमी 5 वर्षावर ढकलल्या गेल्या असतील. आज पवार साहेबांचं वय हे 85 वर्ष आहे. 5 वर्षानंतर जवळपास पवार साहेब हे 90 वर्षाचे होतील आणि आज त्यांची प्रकृती पाहता, म्हणजेच त्यांचे हेल्थ इश्यूज वगैरे पाहता, पवार साहेब हे तेव्हा किती ॲक्टिव्ह राहतील याची कुणाला खात्री नाही. आणि पवार साहेबांचे जे कार्यकर्ते जे फक्त पवार साहेबांच्या नावावरती चालतात त्यांना सुद्धा आता त्यांचा आत्मविश्वास डगमळीला चालला आहे की ज्या प्रकारचा निधीची टंचाई महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समध्ये आली आहे. त्यांना माहिती आहे की निधी मिळवायचा असेल, काम करून घ्यायचं असेल, आपले सहकार क्षेत्र जर राखायचं असेल तर सत्तेसोबत जावं लागेल. पवार साहेबांचं जे एक स्वप्न आहे की महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री सुप्रियाताई बनली नाही तर काय झालं, कमीत कमी केंद्रात मिनिस्टर माझ्या डोळ्यासमोर बना. आता केंद्रात मिनिस्टर जर सुप्रियाताईंना बनवायचं असेल तर केंद्रात नरेंद्र modi सरकारशी हातमिळवणी करावं लागेल. आणि पवार साहेबांनी modi सरकारचा म्हणजेच मोदींचा समर्थन हे वेळोवेळी आहे. इवन वक्फ बोर्ड बिल पास होताना सुद्धा शरद पवार साहेबांचे भरपूर सारे खासदार हे मंत्रालयात म्हणजेच पार्लमेंटमध्ये गेले नव्हते. त्याच वेळेस नव्याने मुसलमान झालेले uddhav thakre हा मोठ्याने बांग वाजवत होते आणि त्यांचे जे आमदार, ज्यांचे जे खासदार होते किंवा जे कार्यकर्ते त्यांचे उरलेत ते मोठमोठ्याने वक्फ बिल अमेंडमेंट कसं हे मुस्लिमांच्या विरोधात आहे आणि कसं याचा फायदा बीजेपी उचवेल हे महाराष्ट्राच्या जनतेला सांगत होते. पवार साहेबांनी उद्धव साहेबांचे परतीचे दोर पूर्णपणे कापून टाकले आणि त्याचा फायदा असा झाला की uddhav thakre यांचा बीजेपीकडे येण्याचा रास्ता बंद झाला. uddhav thakre करून अशा अशा प्रकारच्या शेलक्या शब्दामध्ये बीजेपीच्या नेत्यांना हिनवण्यात आलं आणि हिनवून घेण्यात आलं पवार साहेबांकडून. त्यामुळे बीजेपीच्या नेत्यांमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेबद्दल अतिशय तिरस्काराची भावना निर्माण झाली आहे. Sanjay Raut 9 वाजता वाजणारा भोंगा ज्या प्रकारची बडबड रोज सकाळी करतो आणि वेगळ्या शेलक्या शब्दामध्ये कोणालाही बोलतो, त्यामुळे लोकंसुद्धा त्याच्यावरती ताट ठेवून आहेत की लोकंसुद्धा sharad pawar यांना किंवा शरद पवार यांचे हस्तक हे Sanjay Raut आहेत असं समजतात आणि उद्धव ठाकरेसाठी काम करतात, कारण की राज्यसभा तिकडून मिळाली आहे. तर मित्रांनो, पवार साहेबांना सुप्रियाताई सुळे यांना जर सेटल करायचं असेल तर केंद्रामध्ये बीजेपीसोबत जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि नरेंद्र modi आणि शरद पवार साहेब यांचे रिलेशन हे पहिल्यापासून चांगले आहे, त्यामुळे याचे चान्सेससुद्धा बनतात की पवार साहेब हे बीजेपीकडे जातील आणि नरेंद्र modi त्यांना घेतील. नरेंद्र modi यांची डिपेंडन्सी जी नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूवरती आहे ती कुठल्या थोड्या प्रमाणावरती कमी होईल. म्हणजेच जवळपास 8 खासदार पवार साहेबांच्या गटाचे बीजेपीला सपोर्ट करतील, त्यामुळे बीजेपीचा हा जो एनडीएचा आकडा आहे तो 300च्या पार जाईल आणि बीजेपीची जी डिपेंडन्सी, ओव्हर डिपेंडन्सी त्या दोन पार्टीवरती आहे ते कुठे ना कुठे कमी होईल. आणि शरद पवार साहेबांचं स्वप्नसुद्धा सुप्रियाताई सुळे यांना केंद्रात मंत्री बनवण्याचं आणि पार्टीवरती मान ठोकण्याचं हे पूर्ण होईल. तुम्हाला काय वाटतं, सुप्रियाताई सुळे ह्या खरंच निर्णय घेतील का बीजेपीला जॉईन होण्याचा? आणि पवार साहेब खरंच एकदा देशाचं नाव घेऊन देशहितासाठी नरेंद्र मोदीसोबत जातील का? अजितदादा पवार काय म्हणतील, eknath shinde काय म्हणतील आणि उद्धव ठाकरेंचं काय होईल हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.